Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी ही रेसिपी बनवणार आहोत, कारण उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यासाठी स्टोअर करून आपण ही पावडर अशी ठेवणार आहोत. तर ही कशाची पावडर आहे, तर ही आहे हिरव्या मिरचीची पावडर. तर तुम्ही अशा प्रकारे छान अशी मिरच्या सुकवून ह्याची पावडर बनवू शकता. अगदी उन्हाळ्यात खूप महाग अशा ह्या मिरच्या होतात, तर तुम्ही उन्हाळ्यासाठी नक्कीच अशा प्रकारे स्टोअर करून श ठेवू शकता. तर पाहू शकता किती सुंदर अशी ही पावडर आपली मिरचीची झाली आहे. जेव्हा आपल्याकडे हिरवी मिरची नसेल तर अशी पावडर घालून तुम्ही नक्कीच भाजीमध्ये भाजी बनवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पाहू शकता अशा प्रकारे आपण स्टोअर करून अगदी दोन तीन महिने सहज वापरू शकतो अशी आपली पावडर बनलेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. कसं साहित्य, काय प्रमाण आहे आणि कसं सुकवणार आहे ते पाहून घेऊया. फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपण आता काय बनवणार आहोत, तर मिरची पावडर बनवणार आहोत. त्यासाठी भरपूर अशी मिरची घेतलेली आहे, छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, थोडी सुकलेली आहे तोपर्यंतच आपण ह्याचे सर्व देठ वगैरे काढून घेतलेले आहेत. तर उन्हाळ्यासाठी आपण ही स्टोअर करून ठेवणार आहेत, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला ही मिरची जी आहे ती खूप महाग होते मार्केटला. त्यामुळे जर बायचान्स आपल्याकडे मिरची नसेल तर ही मिरची पूड तुम्ही कशातही यूज करू शकता भाजीमध्ये. तर आपण आता हे सर्व आपलं स्वच्छ करून झालेलं आहे. तर आता हे आपण चिरून घेणार आहोत मधून, जेणेकरून ती पटकन सुकली जाते आणि उन्हामध्ये पण सुकवायची गरज पडत नाही ही मिरची. तर सावलीला छान अशी सुकली जाते आणि त्यानंतर आपण त्याची पावडर बनवू शकतो. तर हिरवीगार अशी पावडर ही बनते. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण हे चिरून घेऊया बारीक आणि सुकवायला ठेवून देऊया. पाहू शकता आपण सर्व मिरची अशी दुहेरी करून घेतलेली आहे, कारण छान अशी सुकली जाईल, आतून लगेच सुकली जाते. आणि जर तशाच जर सुकवायला ठेवल्या तर लवकर सुकत नाही आहेत आणि हे सावलीला छान अशा सुकल्या जातात कडकडीत. तर पाहू शकता, आणि हिरवीगार अशी पावडर आपली त्यामुळे बनते. आणि उन्हाला सुकवल्या तर त्याचा कलर उडून जातो, त्यासाठी आपल्याला हे सावलीतच ठेवायचं आहे. आणि एक दोन दिवस असंच सावलीला ठेवून द्यायचं, ते आपोआप सुकून जातात, वाळल्या जातात. तर आपण ह्या दोन दिवस सुकून घेऊया. तर इथे पाहू शकता आपल्या हिरव्या मिरच्या छान अशा सुकलेल्या आहेत कडकडीत, आणि ह्या उन्हामध्ये सुकवलेल्या नाही आहेत, तर सावलीमध्ये सुकवलेल्या आहेत, तर छान अशा सुकल्या गेलेल्या आहेत. आपण आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि थोडी थोडी अशी मिरची घालून आपण छान असं पावडर बनवून घेऊया.
तर इथे पाहू शकता आपली मिरची पावडर किती छान अशी झालेली आहे. हे पहा, कारण उन्हाळ्यामध्ये मिरची खूप महाग होते. आत्ता मिरची चाळीस रुपये पावशेरनी चालली आहे. तर पाहू शकता अशी मिरची पावडर तुम्ही उन्हाळ्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर खूप छान अशी आपली मिरची पावडर झालेली आहे, पाहू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओज आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.